चालू घडामोडी प्रश्नसंच वीस जुलै दोन हजार पंचवीस. एक, दोन हजार पंचवीसमध्ये जी ट्वेंटी डिजिटल अर्थव्यवस्था परिषद कोठे पार पडली? एक, नवी दिल्ली, दोन, पुणे, तीन, हैदराबाद, चार, बेंगळुरू. उत्तर आहे चार, बेंगळुरू. दोन, भारतातील पहिली इलेक्ट्रिक कार्गो ट्रेन कोणत्या मार्गावर सुरू झाली आहे? एक, दिल्ली मुंबई, दोन, कोलकाता पटना, तीन, नागपूर पुणे, चार, चेन्नई हैदराबाद. उत्तर आहे एक, दिल्ली मुंबई. तीन, नुकतीच भारतात कोणती नवीन शेअर बाजार निर्देशांक सुरू करण्यात आली? एक, भारत एकशे, दोन, इंडिया ग्रीन पन्नास, तीन, S M E growth index, चार, स्टार्टअप एक्स. उत्तर आहे तीन, S M E growth index. चार, आंतरराष्ट्रीय बालदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एक, वीस जुलै, दोन, एक जून, तीन, चौदा नोव्हेंबर, चार, अकरा ऑक्टोबर. उत्तर आहे दोन, एक जून. पाच, इंटरनॅशनल पीस अवॉर्ड दोन हजार पंचवीस भारतातील कोणत्या व्यक्तीस मिळाला आहे? एक, कैलास सत्यार्थी, दोन, सोनू सूद, तीन, अजय बन्सल, चार, डॉक्टर संजीव वर्मा. उत्तर आहे दोन, सोनू सूद. सहा, भारतीय नौदलाने नुकतीच कोणती नवीन पाणबुडी ताफ्यात सामील केली आहे? एक, I N S Vela to, दोन, I N S Shankul, तीन, I N S Kalvari x, चार, I N S वर्षा. उत्तर आहे एक, I N S वेला दोन. सात, नुकतीच A I in education policy दोन हजार पंचवीस कोणत्या राज्याने जाहीर केली? एक, केरळ, दोन, महाराष्ट्र, तीन, गुजरात, चार, तामिळनाडू. उत्तर आहे तीन, गुजरात. आठ, दोन हजार पंचवीस साली FIFA under seventeen women's world कपचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? एक, भारत, दोन, ब्राझील, तीन, स्पेन, चार, दक्षिण कोरिया. उत्तर आहे चार, दक्षिण कोरिया. नऊ, राष्ट्रकवी दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एक, एकवीस जुलै, दोन, सतरा जुलै, तीन, वीस जुलै, चार, पंचवीस जुलै. उत्तर आहे एक, एकवीस जुलै. दहा, भारताचा पहिला क्वांटम कम्युनिकेशन सॅटेलाइट प्रक्षेपित करणारी संस्था कोणती आहे? एक, डी आर डी ओ, दोन, इस्रो, तीन, बी ए आर सी, चार, बेल. उत्तर आहे दोन, इस्रो.